नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, मनोजदादा जरांगे यांच्या समर्थनार्थ लाखोच्या संख्येने आमचे सर्व मराठा बांधव मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. काल दिवसभर मोठ्या जल्लोषात आंदोलन शांततेत पार पडलं, परंतु रात्री अनेकांचे हाल झाले. पाऊस सुरू होता, जोरात पाऊस असल्यामुळे अनेकांचे हाल झाले. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आपण मोबाईल उघडतो, रील्स पाहतो, त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहाने, मोठ्या जल्लोषाने हे बांधव रस्त्यावर म्हणा, कोण्या निवाऱ्याखाली म्हणा, जल्लोष करताना दिसत आहेत, एक आनंद साजरा करताना दिसत आहेत. त्यांच्या या उत्साहाचं रहस्य अजून कोणाला माहीत असेल नसेल माहीत नाही, परंतु मोठ्या उत्साहाने ते आपला आनंद साजरा करत आहेत. आता जस्ट काही मिनटं अगोदर एक व्हिडिओ पाहिला, मराठा बांधव ते CSTचं रेल्वे स्टेशन आहे, त्या रेल्वे स्टेशनवर डान्स करत नाचत आहेत. आणि खऱ्या अर्थाने आज मुंबई आपल्या महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची मुंबई असं चित्र आज खऱ्या अर्थाने वाटतंय. अहो, साधं थोडंसं संशय वाटला ना तरीसुद्धा मुंबईमध्ये पकडलं जातं बरं का माणसाला. डिपार्टमेंट लगेच त्याला ताब्यात घेतं. इथे लोक मोठ्या जल्लोषात नाचतायत, डिपार्टमेंट एकालाही एका शब्दाने बोलू शकत नाही किंवा कोणाला काही म्हणतो ना की त्याच्यावर काही ॲक्शनही घेऊ शकत नाही. एवढी भीती सरकारला किंवा एवढी भीती प्रशासनाला तिथं बसलेली आहे, कारण त्यांनी एक चूक केली, त्या चुकीचं ते आज फार मोठं फळ भोगतायत, ते म्हणजे प्रशासन आणि सरकार. आंतरवाली सराटीमध्ये काही वर्षा अगोदर गोळीबार झाला. छोटंसं काय आंदोलन चाललं होतं गावामध्ये, काही हजाराच्या संख्येने लोक असतील, काही हजाराच्या संख्येने म्हणतोय, काही हजाराच्या, एक 5-10 हजार लोक असतील इथले अंदाजे, आपण धरू एक 20,000 25,000 लोक धरू. तिथं गोळीबार झाला आणि त्या आंदोलनाची आग एवढी मोठी पेटली, एवढी मोठी पेटली, सरकारला नंतर पस्ताव झाला, आपण का ते गोळीबार करायला लावला किंवा का ती सगळी गोष्ट घडली. आणि आज त्याच पस्तावाचे फळं सरकार भोगतंय मुंबईमध्ये. आज मुंबई जाम झाली, लोक वेड्यावानी सगळीकडेच आहेत, जिकडे जिकडे दिसेल तिकडं गळ्यामध्ये भगवा रुमाल, वर टोपी, धिंगाणा सगळीकडे चालू आहे. ना एखादा अधिकारी काय म्हणू शकतोय, ना एखादा पोलीस प्रशासन काय काहीच म्हणू शकत नाही. कोणी कोणाला काय म्हणायला तयार नाही आणि कोणी कोणाचं ऐकून घ्यायला तयार नाही. मराठी मुंबई, मुंबई ही मराठी माणसाची आहे, हे आज मला खूप दिवसानंतर चित्र पाहायला मिळालं, कारण जिकडे तिकडे बघतोय मराठी माणूस मुंबईमध्ये दिसतोय आज. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, मला थोडी क्यू येते तिथली प्रशासनाची.
की साधं मी म्हणतोय ना की आज त्यांना मी म्हणतोय ते ॲक्शनसुद्धा घेऊ शकत नाहीत, एवढी त्याची परिस्थिती वाईट झालेली. एकतर तिथल्या प्रशासनावर तिथला गणेश उत्सव असतो, त्याचा प्रचंड मोठा ताण असतो. तिथलं पोलीस प्रशासन आता सगळं गणेश उत्सवाच्या मागे असतं लागलेलं, ते सगळं सोडून हे बिचारे मराठा बांधवांना आवरण्यामध्येच मागं लागलेत. आणि जर हे चित्र लवकरात लवकर जर निकाल लागला नाही किंवा लवकरात लवकर जर हे तोडगा नाही मिळाला तर चित्र अजून चिघळेल, अजून वातावरण बिघडेल आणि मग ही परिस्थिती जेव्हा हाताबाहेर जाईल तेव्हा मग सरकार काहीतरी तोडगा काढेल, निर्णय घेईल किंवा काहीतरी करेल, शिष्टमंडळ अमुक तमुक ही प्रकरण नंतर घडतील. परंतु आज तरी मात्र मुंबई जाम झालेली आहे. ठीक आहे, अनेकांच्या कमेंट वाचल्या, काही म्हणले जेवणाची सोय नाही, काही म्हणले राहायची सोय नाही. तिथले जे मुंबईमध्ये मी काल व्हिडिओ बनवला होता की काही उद्योजकाला विनंती केली होती की सर्व मराठा बांधवांना सहकार्य करा, ते आपल्या हक्काचं आरक्षण मागत आहेत आणि त्यासाठी अनेक लोकांनी तिथे सहकार्यसुद्धा केले. मी पाहिले काही लोकांनी आपल्या डब्यातलं जेवणसुद्धा मराठा बांधवांना दिलेलं आहे. कालच मी आज सकाळी रील्स पाहिली, त्याच्यामध्ये जवळपास लाखो ब्लँकेट्स म्हणा किंवा लाखो रेनकोट तेथील मराठा बांधवांना रात्रीच देण्यात आलेले आहेत. म्हणजे निस्वार्थपणे काही लोक सेवा करतायत. नक्कीच ह्या लढ्याला यश यावं एवढीच मी गणरायाची प्रार्थना करेल आणि पुढील काळामध्ये बघूया काय होते. तर तुम्हाला काय वाटतं ह्या लढ्याबद्दल किंवा ह्या संघर्षाबद्दल किंवा ह्या चाललेल्या परिस्थितीबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय शिवराय.